नमस्कार, मी किरण. तर मानवता किन्नर समाजाच्या वतीनं आज तपोवन वाचवण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. खरं तर नाशिक शहरासह जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील जनता हे तपोवन परिसरातील झाडे ही शाबूत राहावी यासाठी प्रयत्न करतायत. मात्र आता थेट तृतीयपंथी किन्नर समाज या ठिकाणी आलेले आहे. आज इथे तुम्ही मानवता किन्नर समाजाच्या वतीनं आंदोलन करताय. तपोवनमधली झाडी जी आहे ती तोडण्याचा निर्णय जो सरकारने घेतलेला आहे त्याच्या विरोधात काय तुमची भावना आहे?
जय श्री महाकाल, जय अंबे. मी सोनिया पुजारी नाशिककर. मानवता किन्नर समाज श्री सलमागुरु नायक नाशिक यांच्यातर्फे आम्ही आज सगळे इथे तपोवनात जमा झालोय. आणि तुम्ही मला प्रशासनाकडे एकच मागणी आहे, तुम्ही जे हा निर्णय घेतलाय की 1800 झाडं तोडून साधुग्राम बनवण्याचा जे पण काही करण्याचा जो निर्णय घेतलाय तो खूप चुकीचा आहे. आणि प्रशासनाला माझी कळकळीची ही विनंती आहे, कारण की एक झाड लावण्यात आणि ते जगवण्यात खूप वर्षाचा फरक लागतो, खूप कालावधी लागतो आणि त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन जे पण काही झाडांपासून काय फायदा आहे तर लहान लहान मुलांपासून सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही तर प्रशासन आहे, तुम्हाला माहित नाही असा काही मुद्दा नाही आहे. आणि श्रीरामांच्या चरणातून पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. तर माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे, या गोष्टी हा जो तुम्ही विचार घेतलाय हा विचार तुम्ही बदला, नाहीतर आम्ही नाशिक किन्नर समाज महानगरपालिकेला आंदोलन घालू, पूर्ण घेरा घालू. आणि आज आम्ही कमी संख्येने, उद्या हजारो संख्येने येऊ.
उपस्थित राहू.
हा, ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रशासन कळकळीची विनंती आहे आणि हा खरंच तुम्ही निर्णय बदला. बोला सत्य सनातन हिंदू धर्म के. श्री रामचंद्र के.
नक्कीच, खरं तर प्रशासनाने जरी हा निर्णय घेतलेला असला, सर्वसाधारण नाशिककर असतील, जनता असेल, या निर्णयाच्या विरोधात आहे. आज किन्नर आखाडा देखील या ठिकाणी उतरलेला आहे की झाडं जी आहेत ती शाबूत राहावी, प्रांजळ मागणी आहे. तुम्हाला लक्षात येत आहे, सरकारला या गोष्टी लक्षात येत नाही?
सरकार नक्की कोणाच्या दबावाखाली हे काम करतंय किंवा प्रशासन कोणाच्या दबावाखाली काम करतंय हे कदाचित आम्हाला कळत नसेल, पण हे प्रशासनाला तर कळणार, बरोबर? कारण आज गेल्या कित्येक वर्षांपासून ही झाडे इथे आहेत. आज आम्ही आमचा बचपना लहानपण इथे गेलं. आज कित्येक वेळेस आम्ही काही ठिकाणून जर दमून थकून आलो तर या झाडांखाली विसावा घ्यायला थांबतोय. आणि मग प्रशासनाचा विसावा जर प्रशासनाला नसेल हा विसावा ठेवायचा तर प्रशासनाने विचार करायचा आहे की या तमाम नाशिककरांचा या झाडतोडीला, या वृक्षतोडीला विरोध आहे. आणि ही वृक्षतोडी जर थांबली नाही तर आम्ही टाली बजाव आंदोलन आमचं या नाशिक महानगरपालिकेसमोर करणार आहोत, घेरा घालणार आहोत आणि या नाशिक महानगरपालिकेला आम्ही जाग आणणार आहोत.
आम्ही घेरावा घालू.
जर स्त्री पुरुष यांच्याकडनं जाग येणार नसेल तर आमच्या किन्नर समाजाकडनं नक्कीच जाग येईल.
किन्नर समाजात
आम्हाला याची जरा वाटतंय की किन्नर समाजाकडनं नक्कीच प्रशासनाला जाग येऊ शकते. जय श्री महाकाल.
नक्कीच, खरं तर किन्नर समाज आता पुढे आलेला आहे, सर्वसाधारण नाशिककर पुढे आलेले आहेत. मात्र गिरीश महाजन यांनी जवळपास 15,000 झाडं जी आहे ती खरेदी केलेली आहे आणि पर्याय म्हणून ह्या ठिकाणी साधुग्राम राहील आणि ही झाडं जी आहे ती तोडण्यात येईल किंवा काही झाडं जी आहेत ती स्थलांतरित करण्यात येईल. आता तुम्ही थेट आंदोलनाचा पवित्रा घेतलाय, काय मागणी राहणार आहे तुमची मंत्र्यांकडे, मनपा प्रशासनाकडे?
आमची मनपा प्रशासनाकडे एकच मागणी आहे, मंत्र्यांकडे एकच मागणी आहे का आपलं नाशिक खूप मोठं आहे, आपलं नाशिक खूप मोठं आहे आणि तुम्ही जे इथं जे तुम्ही साधुग्राम उभा करण्याचा तुम्ही जो प्रशासनावर जे काही निवेदन मांडलंय, तसं तुम्ही दुसरीकडे पण तुम्ही तिकडे ते झाडं लावताय ट्रान्सप्लांट करून, तिथं तुम्ही करू शकतात ना, आणि तुम्ही इथं पण करू शकतात. आणि साधू संतांना मेन वृक्षाची सावली पाहिजे आणि तुम्ही जी सावलीच काढताय म्हणजे तुम्ही कोण आहे नेमकं मला हेच कळत नाहीये. आणि मला एकच म्हणायचं तुम्हाला का तुम्ही जो पण जो निर्णय घेतलाय प्रशासनाने तो तुम्ही लवकरात लवकर रद्द करा, नाही तर संपूर्ण किन्नर समाज अख्ख्या महाराष्ट्रातून येऊन प्रशासनाला घेराव घालल आणि महानगरपालिकेला घेराव घालल. आणि मला एकच म्हणायचंय, तुम्ही 1800 झाडं तोडताय, सामान्य माणसाने एक झाड तोडलं तर त्याला खंडणीचा गुन्हा, त्याला मर्डरचा गुन्हा दाखल होतो आणि तुम्ही 1800 झाडं तोडताय, तुमच्यावर कोणता गुन्हा दाखल करायचा? बस. जय अंबे, जय श्री महाकाल.
ज्याप्रमाणे 14 आखाड्यांचा, 13 आखाडे हे साधू संतांचे आहेत, 14वा आखाडा हा आमचा किन्नर समाजाचा आहे. या किन्नर समाजाच्या जर आखाड्याला जर तुम्ही जागा जी आहे ही प्रत्येक आखाड्याची जागा आहे आणि प्रत्येक आखाडा आणि प्रत्येक साधू संत महंत या ठिकाणी राहतो. त्याचप्रमाणे आमच्या प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने झालेल्या पावन झालेल्या भूमीमध्ये या ठिकाणी ज्या वेळेस यश गंधर्व किन्नर सर्वे प्रभू रामासोबत वनवास भोगत होते, त्यावेळेस आम्ही तिथे त्या ठिकाणी आमच्या पूर्वजांनी, आमच्या सर्व पूर्वजांनी इथे वनवास भोगलाय. त्याप्रमाणे मुळे आम्ही या ठिकाणी कोणालाही या झाडांना हात लावून देणार नाही. आम्ही आमच्या भाषेत त्यांना उत्तर देऊ, हे आम्ही प्रशासनाला आत्ताच सांगतोय. जर प्रशासनाने हे जी काही निर्णय घेतला हा मागे घेतला नाही तर आम्ही आमच्या प्रकारात प्रशासनाला उत्तर देऊ. जय श्री महाकाल.
नक्कीच, खरं तर प्रशासनाने हा निर्णय जो आहे तो मागे घ्यावा, नाहीतर सर्वसाधारण नाशिककर जे रस्त्यावर उतरत आहे तर आता जो किन्नर आखाडा आहे तो देखील रस्त्यावर उतरेल आणि प्रशासनाने हा निर्णय मागे घ्यावा आणि ही झाडं तशीच ठेवावी अशी प्रांजळ मागणी ही किन्नर समाजाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे सरकार या निर्णयावर काय करेल, प्रशासन हे निर्णय मागे घेईल का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मी किरण नाईक, lokmat.com साठी नाशिक.